नाही, त्यासाठी मुंबईच्या नेत्याची आपल्याला गरज नाही. तुम्हाला मी शब्द देतो की त्या ठिकाणी 2019च्या निवडणुकीला तुम्ही मला एकदा संधी द्या. अरे निवडणूक दर 5 वर्षाला आहे, असं तर नाहीये की मी त्या ठिकाणी खासदार झाल्यावर 15 वर्ष हटणार नाही. निवडणूक दर 5 वर्षाला. या सभेमध्ये दिलेला जर शब्द मी पाळला नाही तर मी तुम्हाला सांगतो की मला 5 वर्षानंतर तुम्ही पाडा, मला 5 वर्षानंतर पाडायचा अधिकार मी तुम्हाला देतो. पण या ठिकाणी जेव्हा तुम्ही मला निवडून द्याल, तुमचे जे काही दैनंदिन जीवनाचे प्रश्न आहेत, कुपनाचे असतील, स्वस्त धान्य दुकानाचे असतील, डोलचे असतील, तुमचे शासकीय अधिकारी या बोलेगावमध्ये या स्टेजवर येऊन बसून तुमच्या कागदांवर सहाय्य करणार, तुम्हाला अधिकाऱ्यांकडे जायची गरज पडणार नाही. अधिकाऱ्यांवर वचक नाही, पुढाऱ्यांना कोणी घाबरत नाही. अधिकारी राज्य चाललंय का गुंड राज्य चाललंय कळत नाही. सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये मस्त आहेत. आणि हे मी तुम्हाला यासाठी सांगू शकतो की हे मी माझ्या वडिलांच्या मतदारसंघामध्ये केलं. मी त्या तहसीलदारला बोलून घेतलं, मी म्हटलं आमच्या गरीब बैला भगिनी असतील त्यांना कुपन नसेल, स्वस्त धान्य नसेल तर त्यांना तुम्ही हे केलं पाहिजे. ते म्हणजे साहेब एवढे 15,000 कुपनावर सही कशी करणार, यांच्याकडे दाखले नाही आहेत, यांच्याकडे कागद नाही आहेत. तर त्यांना म्हटलं माझ्या दोनच प्रश्नाचे उत्तर दे, मी तुझ्या बदलीचे पैसे घेतले का? नाही. मी तू वाळूचा डंपर धरला, मी टक्केवारी मागितली? नाही. मी मुरमाच्या डंपरची टक्केवारी मागितली? नाही. अरे म्हटलं जेव्हा तुझ्याकडून मी एक रुपये घेत नाही तर या 15,000 गरिबांच्या कुपनावर मला 2 दिवसात सह्या पाहिजे, मला माहिती नाही तुझी बदली करून दाखवतो. ही बोलायची हिंमत पुढाऱ्यांमध्ये पाहिजे, पण कोणी बोलायची हिंमत करत नाही, कारण की सगळी सेटिंग आहे. वाळू धरलं, गाडी धरली, राहू दे राहू दे राहू दे. अरे तो बिचारा या खासदाराने एवढा त्रासलेला आहे की त्याला संध्याकाळी घेतल्याशिवाय झोपच येत नाही. त्याला दोष देऊन उपयोग नाही. राजकीय माणसाला दोष दिला पाहिजे की लोक आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने येत असताना फार त्रासलेले तो. लोकांच्या अपेक्षा सगळीकडून संपलेत. लोकांनी नेमकी आशयवादी कोणाकडे पाहायचं हे लोकांना माहिती नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीला मी उमेदवार म्हणून आपल्या समोर जाणार. मला पाडण्यासाठी सगळे लोक एक होणार आहेत. मला पाडण्यासाठी अनेक लोक एकत्रित येऊन माझ्या पराभवाची प्रतीक्षा पाहणार आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की डॉक्टर सुजय विखे पाटलाची उमेदवारी ही सर्वसामान्य गरिबाची उमेदवारी आहे, बेरोजगार युवकांची उमेदवारी आहे, त्या महिला भगिनीची उमेदवारी आहे जी बिचारी तहसीलमध्ये जाऊन 3 वर्षापासून कुपनाची प्रतीक्षाची वाट पाहते, ही तुमची उमेदवारी आहे. कोणाला माझं भाषण आवडणार नाही. त्या ठिकाणी निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस अगोदर सगळे लोक एक येऊन मला पाडायचा प्रयत्न करणार आहेत, पण मी घाबरत नाही.
मी घाबरत यासाठी नाही की या लोकसभेवर माझा प्रपंच अवलंबून नाही. मी या लोकसभेच्या निवडणुकीला समोर जाताना फक्त आणि फक्त या नगर दक्षिणेच्या सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी निवडणुकीला चाललोय. आणि तुम्ही जेव्हा मला मतदान टाकाल, मी तुम्हाला विश्वास देतो की जर तुम्ही मला निवडून दिलं, जर मी त्या ठिकाणी मताधिक्याने निवडून आलो आणि लोकसभेमध्ये जेव्हा माझं पहिलं भाषण असेल, लोकसभेमध्ये जेव्हा मला बोलायला संधी मिळेल, सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सांगेल, एकदा टीव्ही पुढे बसा आणि टीव्ही पुढे बसल्यानंतर अर्धा तास फक्त इंग्रजीमध्ये बोलणार, अर्धा तास. आणि ज्या दिवशी मी लोकसभेमध्ये पहिलं भाषण अर्धा तास करेल, मी तुम्हाला देवालाच म्हणून हा शब्द देतो की त्या ठिकाणी लोकसभेमध्ये बसलेले 70% खासदार विचारणार की हा मुलगा नेमकी कोणत्या मतदारसंघातून निवडून आला, आम्हाला याला भेटायला जायचं. आपल्या स्वकर्तृत्वावर, आपल्या वैचारिकतेवर, आपल्या शिक्षणाच्या जोरावर नगरचं नाव एवढं मोठ्या प्रमाणात आपण त्या देशात नेऊ जे आजपर्यंत कुठल्याही पुढाऱ्यांनी नेलं नाही. आपला प्रयत्न प्रामाणिक आहे, आपली नैतिकता प्रामाणिक आहे आणि आपल्याला काम करायची इच्छा आहे. आणि म्हणून मित्रांनो, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आल्या, आपण सगळेजण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आले, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आपण प्रत्येक कार्यक्रमाला जेव्हा मोठ्या संख्येने हजेरी लावतो तर मी तो मुद्दा म्हणून फोटो काढून फेसबुकवर टाकतो आणि मी त्यांना म्हणतो की आता नका देऊ तिकीट, आता लोकांनी तिकीट दिलेलं आहे, आता तुमच्या तिकिटाची गरज नाही, निवडणूक होऊन जाऊ द्या, निवडणूक होऊ द्या, तुम्ही इथं आहे, आम्ही पण इथं आहे. एप्रिल 15ला साधारण मतदान होईल, निकालाच्या दिवशी पाहू की कोण हसतं कोण रडतं हे सुजय विखे पाटील या महाराष्ट्राला दाखवून देणार, या नगर जिल्ह्याची सर्वसामान्य जनता महाराष्ट्राला दाखवून देणार की आम्ही आज निर्णय घेतलाय, आमचे डोळे उघडले आणि आम्ही जर विश्वास ठेवत असेल, या नगर जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस विश्वास ठेवत असेल तर तो फक्त आणि फक्त डॉक्टर सुजय विखे पाटलावर हे मतदानातून आपण सिद्ध करून द्या आणि आपले राहिलेले कामं मी पूर्ण करण्याचा शब्द या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा अमोल आणि त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी या सभेचं आयोजन या ठिकाणी केलं, सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आले, मला डॉक्टरांचं अभिनंदन करायचं आहे की तुम्ही देखील अपक्ष झालात, त्यामुळे तुम्हाला माझं काम करायला काहीच अडचण नाही. त्यामुळे जेवढे अपक्ष झाले ते सगळे पक्षाला मोकळे, त्यांचे काही बंधने राहिले नाही. पण जरी ते कुठल्याही पक्षात असले तरी या नगर शहराचा प्रत्येक डॉक्टर माझ्या पाठीमागे आहे, कारण की त्यांना माहिती आहे की नगर शहर किती मागे राहिलंय, नगर जिल्हा किती मागे राहिलाय आणि ह्या मागे राहिलेला जिल्हा जर पुढे न्यायचा असेल तर मी थांबायला तयार नाही, मी थांबू शकत नाही, कारण की मला या नगर जिल्ह्यातल्या नगर शहरातल्या लोकांची सहनशीलता पाहिजे की आपण किती सहनशील झालो आहोत की आपल्याला दिसत नाही.
पक्षाची गरज काय, चिन्हाची गरज काय, माणूस कर्तृत्ववान पाहिजे. किती लोक तुम्ही निवडून दिले पक्षाच्या चिन्हावर, पण त्याला कर्तृत्व नसेल तर एवढ्या 1/2019च्या निवडणुकीला पक्षापेक्षा चिन्हापेक्षा माणसाकडे पाहून मतदान टाका. तुम्ही ज्या दिवशी राजकारणामध्ये माणसाकडे पाहून मतदान टाकायला शिकाल त्या दिवशी नगर शहराचा खरा विकास सुरू होईल, एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो. आपण सगळे युवक, माता भगिनी आणि सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यांना आपण जेवणाची सोय केली, बरोबर? तुला फक्त विनंती आहे की तू सकाळी 9 वाजता मतदान टाक, 3-4 वाजता तू वर खाली करशील, त्यामुळे वेळेवर याला सकाळी पहिले 9 वाजता उठल्या उठता घेऊन जायचं. तर आपल्या सगळ्यांसाठी जेवणाची सोय आपण केली. आमच्या महिला भगिनींना त्या ठिकाणी अगोदर पहिला आपण मान द्यावा एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि आपण सगळेजण सर्व पक्षीय लोक तुम्ही असंच प्रेम देत राहा. निकालाची पर्वा आपण कधी केली नाही. तुमची गर्दी, तुमची उपस्थिती आणि तुमचा दिलेला आशीर्वाद एवढंच डॉक्टर सुजय विखे पाटलाची गरज आहे. तिकीटपेक्षा गरीबाचा आशीर्वाद मला फार पुढे नेऊन सोडेल ही खात्रीने आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय धोंडे पाटील साहेबांना विनंती.